नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच रुस्तम हिंद केसरी महिब्या खूप दिवस झालं मैदानामध्ये नव्हता आणि महिब्या लवकरच come back करायला मित्रांनो येतोय. जवळजवळ माझ्या अंदाजाने मित्रांनो 7-8 महिने झाला असेल आपल्या महिब्याला की घरीच होता, तुम्हाला माहिती आहेच मैदानामध्ये येत नव्हता. त्याचं कारण पण तीच होतं की आपल्या महिब्याच्या पायाला लागलेलं पुढचं तुम्हाला माहिती आहेच. आणि आता कवर सगळा झाला आहे आणि आपल्याला महिब्या मित्रांनो आगामी टॉपच्या मैदानामध्ये दिसणार आहे. ती म्हणजेच टॉपचं कुठलं तर मित्रांनो येतं एक टॉपचं मैदान तुम्हाला माहिती आहेच, नक्कीच कमेंट करून सांगा मला कुठलं मैदान आहे ती. आणि आपला महिब्या येतोय मित्रांनो आणि ती स्पीडमध्ये घेऊन, कारण की महिब्याचा मित्रांनो काल एक फेरा काढला सकाळ सकाळ आणि फेऱ्यात मित्रांनो असलं स्पीड लागलं आहे ना महिब्याला काही तोडच नाही. पहिलाच फेरा होता मित्रांनो आणि आत्ता सध्या महिब्याची मित्रांनो तयारी चालू आहे आणि तयारी करून महिब्या आपल्या सर्वांना मित्रांनो जोरदार come back करून दाखवणार आणि लवकरच आणि टॉपच्याच पायऱ्या दिसणार आहे महिब्या पण येणाऱ्या आगामी मैदानामध्ये. तर काल एक फेरा काढला आणि काल फेऱ्यात इतकं स्पीड लागलंय, तुम्ही इथं व्हिडिओ बघत असाल काय स्पीड आहे ती आणि काय स्पीड लागलंय महिब्याला. पहिलाच फेरा होता आणि महिब्याला मित्रांनो फेरा आहेत ना 3-4 आणि फेरा काढणार आहेत. 3-4 फेरा काढल्यावर मग आपल्याला आगामी मैदानामध्ये येणाऱ्या दिसणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहेच मो रान असला का नाही मातीचं रान, तर त्या मैदानामध्ये आपल्याला महिब्या दिसणार आहे. कारण की कडक तुम्हाला माहिती आहेच का काय काय रान असतात, तर मग त्या रानात आपल्याला त्या फाटीत आपल्याला महिब्या दिसणार नाही, कारण की तर मऊ रान असेल त्या मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो महिब्या दिसणार आहे. खूप दिवस झालं संघर्ष योद्धा आहे आपला महिब्या, तुम्हाला माहितीच, आणि खूप दिवस झालं संघर्ष करत होता आणि संघर्ष मित्रांनो झाला तुम्हाला माहिती आहे, जवळजवळ 2-3 वेळा आपल्या महिब्यावर असं घडलं असेल की तुम्हाला माहिती आहेच पायाला मित्रांनो लागलेलं, पण तिसरी वेळ असं नाही, पण आता तिसरी वेळेस मित्रांनो सर्व कवर झाला आहे. आणि त्यांना मित्रांनो कशामुळे होत होतं ते पण त्यांना मित्रांनो गावलं होतं नक्की काय झालंय, त्याच्यामुळे ती मित्रांनो सारखं आपल्या महिब्या आहे ना थोडासा हे व्हायचा लांगडायचा आणि थोडंसं हे व्हायचं त्यामुळं. आणि आता सध्या मित्रांनो तुम्हाला माहिती आहे जवळजवळ एक्सर किती काढलं होतं ती जवळजवळ 30 का 40 एक्सर काढलेलं आपल्या माहिब्याचं. आणि त्याचं रिझन आहे ना ती सापडलंय. आता आपल्याला महिब्या इथून पुढं जोरदार कमबॅक करताना दिसणार आहे आणि टॉपच्याच मित्रांनो मैदानामध्ये दिसणार आहे. कारण की संघर्ष योद्धा म्हणजेच आपला महिब्या आहे. कारण किती संघर्ष करतो तुम्हाला माहिती आहेच, किती वेळा त्याला लागलेलं आणि ती पुन्हा एकदा येतोय कमबॅक करायला आणि लवकरच मित्रांनो कमबॅक करून आपल्याला दाखवणार आहे. आणि खूप प्रेक्षकांची इच्छा आहे की महिब्या आम्हाला बघायचा आहे, बघायचा आहे येणाऱ्या मैदानामध्ये, तर लवकरच येतोय. आणि आपल्या सरांनी पण सांगितलं आहे की महिब्या लवकरच दिसेल. आता सध्या त्याची प्रॅक्टिस चालू आहे, तुम्हाला माहिती आहेच, ट्रेनिंग चालू आहे आता सध्या. आणि ती ट्रेनिंग झाली की आपल्याला आगामी मैदानामध्ये कमबॅक करताना दिसणार आहे. आणि पायरा कोण असेल नक्कीच मला कमेंट करून सांगा. पायरा अनेक माहीत नाही आहे, तुम्हाला काय वाटते कोणाबरोबर पळेल, कारण की अगोदरचं स्पीड आणि आत्ता मित्रांनो फेरा काढला त्याच्या स्पीड मात्र काहीच बदल नाही, ती स्पीड दिसते मला आणि टॉपचं स्पीड मित्रांनो लागतंय आपल्या माहिब्याला आता सध्या पण. त्यामुळं लवकरच चांगल्या एका मैदानामध्ये आपल्याला महिब्या दिसणार आहे आणि जोरदार कमबॅक करताना. कारण की सर्व मित्रांनो प्रेक्षकांना आपल्या माहिब्याच्या मित्रांनो फॅमिली ऑडियन्सला सर्व इच्छा आहे की महिब्या आम्हाला बघायचं, तुम्हाला माहिती आहेच. आणि महिब्या मात्र येणाऱ्या मैदानामध्ये टॉपच्या आपल्याला दिसणार आहे. पण एवढं खरं आहे की तवत आपल्या माहिब्याचं मित्रांनो आहेत ना 4-5 फेर आणि काढत नाही आहेत, तवर तर आपल्याला महिब्या मैदानामध्ये दिसणार नाही आहे. कारण की आता पहिला फेरा होता, पहिल्या फेरात मात्र चांगला पळाला आहे, पण आणि 4-5 फेरं काढणार आणि मग तिथनं पुढं कसा पळतोय ती बघणार आणि मग आपल्याला मैदानामध्ये दिसणार. पण चांगला पळतोय आणि काहीच त्याला मित्रांनो असं त्या पळाला पण काहीच मित्रांनो जाणवलं नाही त्यांना की आणि हाय ती स्पीड ती लावाय बघतोय, जोरदार पळतोय आणि चांगला पळतोय. त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या आगामी मैदानामध्ये 100%च मित्रांनो दिसणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहेच आजारपणात असल्यावर आणि ती पारा झाल्यावर थोडंसं काय काय नंदी मित्रांनो थोडंसं स्पीड कमी लावतात, पण ही स्पीड आहे ना कमी लावा नाही, उलटं जास्त लावाय बघतोय स्पीड आणि त्यामुळं येणाऱ्या मैदानामध्ये 100%च आपला महिब्या दिसेल. आणि टॉपच्या पायऱ्यात फक्त तवर तर आपल्या माहिब्याचं 4-5 लईत लईत 4 फेरं काढत नाही आहेत, तवर तर आपल्याला महिब्या मित्रांनो दिसणार नाही येणाऱ्या मैदानामध्ये. पण लवकरच फेरा काढते मित्रांनो. पहिला फेरा काढलाय मित्रांनो, कालच काढला, सकाळी वाटतंय काढलेला फेरा, आणि त्या फेऱ्यात मात्र टॉपचं स्पीड आपल्या माहिब्याला लागले. त्याच्यामुळे येणाऱ्या आगामी मैदानामध्ये आपल्याला महिब्या 100% दिसणार आणि नक्कीच टॉपच्या पायऱ्या दिसेल. कारण खूप दिवस झालं महिब्या नव्हता, जवळजवळ 8, 9, 10 महिने झाला असेल मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच संघर्ष करत होता आणि ती संघर्ष मित्रांनो संपला आता महिब्याचा आणि लवकरच आपल्याला जोरदार कमबॅक करताना दिसणार आहे महिब्या. आणि सर्वांचा लाडका महिब्या रुस्तुम हिंद केसरी महिब्या तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो. टॉपचं मैदान गाजवून ठेवलेत आपल्या माहिब्यानी. थारचं म्हणा गेलं तुम्हाला माहिती आहे, थार बकासुरनी आणि माहिब्यानी गाजवून ठेवलेलं थारचं मैदान आणि तीच मैदान पुन्हा एकदा भरतंय म्हणजेच त्याच्याहून टॉपचं फॉर्च्युनरचं. ह्या मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो 80 ते 99% आपल्याला पळायची खूप शक्यता आहे आपल्या माहिब्याची आणि पळेल, कारण की त्या सर्व कवर झालं आणि मग आणि 9 तारीख मित्रांनो आणि लांब आहे थोडीशी, त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या आगामी मैदानामध्ये 100% महिब्या दिसेल. आणि माहिब्याला पण खूप खूप शुभेच्छा येणाऱ्या आगामी मैदानामध्ये यायची मित्रांनो. आणि खरंच माहिब्याचं आहे तुम्हाला माहिती आहे काय स्पीड आहे माहिब्याला. आणि सर पण म्हणलेत की लवकरच महिब्या दिसणार आहे मैदानामध्ये. तर आजचा एवढा व्हिडिओ होता की महिब्या सगळं ठीक झालं आहे, त्याचा फेरा पण काढला आहे आणि फेरा चांगला पण पाहिला, त्याच्यामुळे येणाऱ्या आगामी मैदानामध्ये आपल्याला 100% महिब्या दिसणार आहे. आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो की महिब्या आपल्याला लवकरच मैदानामध्ये दिसणार आहे. नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो कोणत्या मैदानामध्ये दिसेल आपल्याला महिब्या, तर आणि कोणता पैरा असेल महिब्या बरं, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो की चला मित्रांनो, आणि आपल्या माहिब्याला पण येणाऱ्या मैदानामध्ये खूप खूप शुभेच्छा. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय.